आपल्यासोबत असंच होत असते. छी.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
मोठी बाहेर जेवणारी, चल बनव भेंडी.
आमचे व्हिडिओ पाहून काही जण मला कमेंट करत आहेत की तुमच्या मिस्टरला तुम्ही काम लावता, भांडे धुणं झाडून. तर त्यांना मला हे सांगायचं आहे, ते फक्त व्हिडिओ पुरता आहे, ते काय असं काम करत नाही.
समझ रहे हो?
तुम्हाला किती वेळा सांगितलंय, व्हिडिओ करत असताना पाठीमागे यायचं नाही, जा तिकडे जाऊन करा काय काम करायचे ते.
समझ रहे हो आप?
हा, तर फक्त व्हिडिओ पुरतच असतं ते, काही रिअल मध्ये नाहीये.